मेणबत्ती तिची तर स्वतःची दिसली आहे बत्ती.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वर.
वाव.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात सर्वजण? सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सर्वांचं. कसे आहात?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनेलला व्हिजिट करा. माझे व्हिडिओज बघा, आवडतील नक्कीच तुम्हाला. धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. हॅलो चिक्कू, कसा आहेस तू? खूप दिवसांनी. जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुझं लाईव्हवर. साहेब दिवसा आले लाईव्हला माझ्या. काय करतोय, झालं का चहा पाणी? मी बाहेर बसले ना, त्यामुळे नेट स्लो असेल थोडंसं. काय म्हणतो मग? हा एरिया आहे आमच्या घराच्या बाहेरचा, आउटसाईडला आहे ना थोडंसं पुण्याच्या. काय झालंय तब्येतीला तुझ्या? काय झालंय म्हटलं? हॅलो दीपा, काय करतेस? विकनेस आलाय हो का? विकीनेस आलाय का? बरोबर, घे मग काळजी. हॅलो दीपा, मस्त. हे बघ दीपा, हा बघ बाहेरचा एरिया असा आहे. हे सगळी शेतीच शेती आहे. आता मी बाहेर आले बरं का, तर काय माहिती नेट चालेल का नाही. मोबाईलला लेट नेट मोबाईलवर आले आता ते म्हणजे, तर काय होते काय माहिती आता. वायफाय डिस्कनेक्ट होतंय ना.
बघितलंस का? इथून तिथून शेती आहे सगळी. मी बी आता नेट स्लो जाईल आणि काय माहिती काय होईल. हे बघ, हे गहूच गहू. सी, ते फळ दिसलं ना, त्याला काय म्हणतात? हे बघ, ह्याला कशाच आहे हे? आता दिसतंय का? आता क्लिअर का नाही दिसत सांगू का? त्याची भाजी बनवतात का? अच्छा. हम्म हम्म. आता दिसतंय की नाही? हे बघ, ही शेती आहे सगळी. आणि हे झाड ह्याचं काय रे? ते शेंगा नाही का मी तुला बोलले होते बघ, त्या शेंगाचं झाड आहे हे. वाटतंय ना मी गावात राहते? हे बघ, दिसलं का? आणि हा गहू. जिकडं बघशील तिकडं शेतीच शेती. हो ना रे, खूपच हे. आणि हे त्याची भाजी कशी करतात रे त्या करटुल्याची?
आतापर्यंत तर काही दिसलं नाही किंवा काही असं कुणी बोललं नाही की हे बिबट्या आलाय किंवा नाही किंवा काय. हम्म. शेवग्याच्या शेंगाचं झाड आहे बघ. हा लिंबारा आहे. हा वाला लिंबारा आहे. हा लिंबारा आहे का लिंब आहे काय माहिती, पण मला तर लिंबाराच वाटतोय. लिंबारा चांगला मोठा झालाय तो. पोरांची चर्चा चालली वाटतं. शेंगा आहेत ना झाडाला, शेंगाला आल्यात ना तिथं बघ. दिसल्या का शेंगा? टिवटिव्या बघ कशा ओरडतायत. लांब त्या बाजूला डोंगर दिसतोय का तुला डोंगर? काय नाव त्यांचं, म्हणजे त्या त्या ती जे रांग आहे ना अशी डोंगराची, त्याला काय म्हणतात ते मला माहित नाही. खूप लांबपर्यंत आहे त्या बघ इकडून असं, अशी पार अशी या बाजूला अशी खूप लांबपर्यंत आहे ती डोंगराची रांग अशी. कानिफनाथ, अच्छा कानिफनाथ खूप लांब आहे बघ ना, इकडून अशी. माहित नाही रे कुठली आहे, नाव माहित नाही मला, तेच बोलले ना. काय नाव आहे तेच माहित नाही. इथं गुळवेल पण आले. हा.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. कसे आहात सर्वजण? स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. तर करटुल्याची भाजी मला वाटते कारल्यासारखीच होत असेल, कडू, हो ना? बेबी दादा घरात आहेत, मी बाहेर आले. मी म्हटलं ते काय करतात माहिती आहे का, खूप ओरडतात ग. आणि काय रे, लाईव्हमध्ये मुलांचा आवाज नाही चालत ना, म्हणून मी बाहेर बसले होते दरवाजात. परत मग विचार केला, म्हटलं चला बाहेरचं वातावरण दाखवावं. झोपला असेल, झोपेला आला होता, त्याला दूध दिलं बॉटलमध्ये भरून, झोपला असेल तो. त्या छोट्या छोट्या चिमण्या आता गव्हावर फिरतायत माहितीये का? त्या मैना असतात ना, मैना छोट्या, त्या. बेबी दादा आला बघ, काय करतेस काय. आले पोरं पण, पोरांना नाही दाखवू शकत पोरं. मी जित हॅलो,
I'm glad. We're doing.
चला घरी चला.
Wait.
चला चला चला.
I was gone.
मला शोधत शोधत आलेत पोरं. दादा गेला घरात. बरं झालं बेबा बेबीला ना, आता बेबीला घरात नेणं एवढं मुश्किल आहे ना, काय सांगायचं तुला. ए चला घरात चला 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 चला. Baby remove shoes, come on come on. नको जाऊ तिकडं, ट्रक आली. चल इकडे ये बेबी, गो इनसाइड.
I'm gonna catch with me.
मी आणते त्याला, चल तू.
त्यांना सोडून कुठे फिरते? <laughs> ए इकडे ये. आता सुटले बघ हे, आता पळायला सगळे इकडे. ए चला चला घरी. संपलं आता. आता काय? ए get up get up get up. पडला बघतो बे दादा पडला खाली. आता बेबी राहिलाय बाहेर, तर त्याला पण घेऊन जायचंय घरात. आहेस का गेली? वायफाय घरात आहे ना, बाहेर आल्यावर मग ते डिस्कनेक्ट होतं आणि मग रेंज नसल्यामुळं हे होत नाही. म्हटलं चला लाईव्ह घे. ए चल बेबी, दादा पडला तसं तू पण पडशील बाळा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात सर्वजण? दीपा गेली का तू? रेंज गेली जाते, जरा लांब गेलं ना वायफाय डिस्कनेक्ट होतं. बेबी रानच मोकळं झालंय त्याला, सगळीकडे फिरू, इकडून तिकडं तिकडून इकडं सगळीकडे फिरतो, नुसता पळत राहतो. नको.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवर. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात? स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट करा. माझे व्हिडिओज आहेत, शॉर्ट व्हिडिओज, लॉंग व्हिडिओज आहेत लाईव्ह व्यतिरिक्त. तुम्हाला आवडतील नक्कीच बघा. बेबी, स्वागत आहे सर्वांचं. हाय दीपा, आहेस का तू का गेली? चला बाय सर्वांना, भेटूया नंतरच्या लाईव्हमध्ये.